नमस्कार मित्रांनो, सर्वजण मला विचारतात की तुम्ही कचऱ्यापासून जे खत करता ती पद्धत तुम्हाला कुठून मिळाली? तर ही पद्धत मला मिळाली वृक्षायुर्वेद या पुस्तकातून आणि त्याचे श्लोक आज तुम्हाला मी दाखवणार आहे आणि त्याचा अर्थ समजावून सांगणार आहे. आपले पूर्वज फार हुशार होते आणि त्यांनी फार जबरदस्त माहिती लिहून ठेवलेली आहे, फक्त ती वापरायची सवय आपण घालवली आहे. प्रिय कृषी पद्धती, कृषी पराशर आणि वृक्षायुर्वेद या पुस्तकातून आपल्या प्राचीन ज्ञानाबद्दल खूप माहिती मिळते. त्यातील वृक्षायुर्वेद पुस्तकामध्ये पान नंबर नव्याण्णवमध्ये कुणापजलचा विधी आहे. अतः कुणापजल यातील श्लोकाचा पण अर्थ बघूया. वराह विद्या या ग्रंथाप्रमाणे मांस, मज्जा, मेंदू, रक्त या सर्व प्राण्यांच्या अवयवांचे मिश्रण प्रा पाण्यात मिसळून जमिनीत ठेवलेले द्रव्य म्हणजे कुणपजल. म्हणजे घोडे, पोपट, मासे, मेंढी, बोकड, शिंगे असणारे प्राणी यांची चरबी, मेद व मांस जितके मिळतील तितके घ्यावे. म्हणजे त्यांनी काहीच सोडलं नाही बघा. जमिनीवरील प्राणी, पक्षी, पाण्यातील मासे आणि इतर प्राणी हे सर्व एकत्र करून आगीवर भांड्यात नीट पाण्यात उकळावे. मग पुरेसे पाणी घालून स्निग्ध पात्रात ठेवावे. नंतर धान्याची भुसी, तिळाचे तेल, मध, गूळ तसेच माठातील रस म्हणजेच उकडलेल्या डाळी वगैरे यात मिसळाव्या. हे सर्व घटक नीट मिसळून मिसळून नंतर मात्रेचे बंधन न ठेवता, म्हणजे कुठलीही मात्रा त्यांनी दिलेली नाही आहे, एका भांड्यात ओतावे आणि कोमट उबदार ठिकाणी ठेवावे. अशा प्रकारे तयार झालेले कुणपजल हे वृक्षांसाठी पुष्टिकारक, वाढ करणारे, फूल व फळ वाढवणारे आहे. हे प्राचीन ऋषींनी मान्य केलेले व प्रसारित केलेले आहे. थोडक्यात स्पष्टीकरण, कुणपजल म्हणजे प्राणीजन्य व वनस्पतीजन्य घटकांचे आंबवलेले मिश्रण. घटक मांस, चरबी, हाडे, मेंदू, रक्त, मासे, तेल, गूळ, डाळी, भुसी. प्रक्रिया उकळणे, आंबवणे, काही दिवस उबदार जागी ठेवणे. उपयोग झाडे व पिकांना टाकल्यास अत्यंत प्रभावी जैविक खत. ही पद्धत आमच्याकडे वापरात घेताना आम्ही माणसाला खाता येणारे असे सर्व पदार्थ म्हणजेच गूळ, डाळी, तेल हे सर्व ह्याच्यातून काढून टाकले आणि फक्त टाकाऊ पदार्थापासून आमचं खत बनवले.